ॐ राम कृष्ण हरि।
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय 3 आणि भाग 4. सर्व स्वामीभक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. गेल्या भागामध्ये ब्रह्मदेवाचं सृष्टीकर्म आणि हे कर्मयज्ञ कसं चालतं याचं थोडक्यात चिंतन पाहिलं आणि आजच्या या भागामध्ये प्रामुख्याने स्वधर्म कर्म सोडू नये आणि ते सोडताही येत नाही आणि मग ज्ञानीसुद्धा का कर्म करतो असा हा साधारण विषय आहे. तर आजच्या भागामध्ये आपण अभंग क्रमांक 233 ते 310 अशा अभंगाचं चिंतन करणार आहोत आणि याच्यामध्ये जे विविध विषय आलेले आहेत त्या विविध विषयांवरती आपण चिंतन करणार आहोत. तर पहिला जो विषय आहे तो असा आहे की कर्म अनिवार्य आहे, कर्माशिवाय राहूच शकत नाही, असा हा जो विषय आहे त्यामध्ये अजून उपविभाग केला तर चरण क्रमांक 233 ते 241 यामध्ये स्वधर्म कर्म सोडू नये असा उल्लेख आल्यानंतर असं सोडणं म्हणजे हे गावंढळपणाचं काम आहे असा स्पष्ट उल्लेख स्वामीजींनी केलेला आहे. आणि माऊलींनी ज्ञानेश्वरीतली जी मूळ ओवी आहे ती ओवी ज्ञानेश्वरी नित्यपाठ यामध्ये क्रमांक 29ची जी ओवी आहे ती सारांशाने इथं घेतलेली आहे. परिसपा सव्यसाची मूर्तीला होणी देहाची, खंती करीती कर्माची ते गावडे गा. म्हणजे आपल्याला जर देह लाभलेला आहे आणि मी कुठलंही कर्म न करता फक्त अध्यात्म करेल अशा काहीतरी वेगळ्या संकल्पनेने जर कोणी वागत असेल तर असा अत्यंत स्पष्टपणे इथं उल्लेख आहे की जोपर्यंत देह आहे तोपर्यंत मी कर्म करणार नाही असं होऊच शकत नाही. काही नाही केलं, अगदी ध्यानस्थ बसलेला आहे, कुठलंच कर्म करत नाही, तरी देखील श्वासोश्वासाचं कर्म चालूच आहे. दिवस उगवल्यापासून काही जरी कर्म केली नाही तरी देखील दुपारच्या भोजनाच्या वेळेस भूक लागणारच आहे, भोजन करणारच आहे. मग देह आहे आणि कर्म नाही असं होऊ शकत नाही. मग ही जर कर्म देह असताना करायचीच आहे तर केवळ कर्म न करता त्या कर्माचा योग कसा होईल असं पाहत आपण कर्म करायचे आहे, असं आपल्याला सारांशाने याचं चिंतन करता येईल. आणि मग पुढे 242 ते 245 या अभंगामध्ये कर्मयोग कसा साध्य होतो आहे त्याचं वर्णन आहे. अभंग क्रमांक 243, देखे तोची एक कर्मे नव्हे लिप्त, वावरोनी येथ देहधर्मी. मग आपल्यामध्ये आणि संतांमध्ये फरक एवढाच असतो.
संत जोपर्यंत देहधारी आहेत तोपर्यंत ते कर्मही करतायत, आपणही कर्म करत आहोत. फक्त ते कर्म करत असताना त्या कर्मामध्ये लिप्त होत नाहीत, अलिप्त राहतात आणि आपण मात्र त्या कर्मामध्ये लिप्त होतो. ते कर्म मी केलं असं भाव होतो आणि मग मी केलं की त्याचं फळ मला मिळालं पाहिजे, अशा सगळ्या मी आणि माझ्यामध्ये आपण अडकून पडतो, एवढाच फरक आहे. आणि पुढची जी स्थिती आहे ते अभंग क्रमांक 246 ते 248 मध्ये सांगितलेली आहे की ही जी कर्मसाधना आहे, ही कर्मसाधना जोपर्यंत आत्मस्थिती प्राप्त होत नाही तोपर्यंतच आहे. अभंग क्रमांक 248, जोवरी अंतरी नाही आत्मज्ञान, कर्म हे साधन तोवरीच. तोपर्यंत कर्म साधना करायचीच आहे, ती टाकून चालत नाही. आणि अभंग क्रमांक 249 ते 251 यामध्ये हा योग कसा साधायचा, तर स्वधर्म कर्म करायचीच आहे आणि ते निष्कामत्वाने करायचे आहे. म्हणजेच तेच कर्म हा कर्मयोग होऊन जीवाला मुक्त करण्यामध्ये समर्थ होऊन जातो. अभंग क्रमांक 251 मध्ये आपुले स्वकर्म निष्कामत्वे केले, तत्वता ते झाले मुक्त येथे. म्हणजे कर्म करायचं आहे पण निष्कामत्वाने करायचं आहे. इथपर्यंत कर्म टाकता येत नाही. कर्म कसं करावं, कर्म कुठपर्यंत करावं आणि कर्मयोग कसा सिद्ध करावा हे सगळं सांगितलं. पण मग जर आत्मज्ञान झालं तर मग कर्म करायची काही गरज राहिली आहे का, असा प्रश्न कदाचित निर्माण होईल. आणि म्हणून विषय क्रमांक 2 जो आहे तर त्यामध्ये जे ज्ञानी आहेत त्या ज्ञानी लोकांनी कर्म का करावे असा अभंग क्रमांक 252 ते 265 याच्यामध्ये विषय आलेला आहे.
पैकी 252 ते 261 यामध्ये ज्ञानेश्वरी नित्यपाठातल्या 3 ओव्या केवळ एवढ्या विषयावरती स्वामी स्वरूपानंदांनी घेतलेल्या आहेत की ज्ञानी कर्म का करतो, तर त्यामध्ये ओवी क्रमांक 30 आहे, देख पा जनकादिक कर्मजात अशेख न सांडिता मोक्ष सुख पावते जाहले. ओवी क्रमांक 31, देखे प्राप्तार्थ जाहले जे निष्कामता पावले तयाही कर्तव्य असे उरले लोकांलागे. आणि ओवी क्रमांक 32, मार्गी अंधा सरिसा पुढे देख नाही चाले जैसा अज्ञाना प्रगटावा धर्म तैसा आचरोणी. जनक राजाचं उदाहरण दिलेलं की तो सर्व राज्य सकट चालवत असताना देखील तो ज्ञानी होता. म्हणजे कर्म करत असताना देखील आत्मबोधापर्यंत पोचता येतं, ह्याचं हे उदाहरण आहे. मग अशा ज्ञानी लोकांनी कर्म का करावी, तर त्यांनी जर कर्म केली नाही तर लोकांसमोर आदर्श कसा निर्माण होणार? मी ज्या वाट्याने गेलोय ती वाट पुसून टाकली तर पुढच्याला ती वाट कशी सापडणार? म्हणून देखे प्राप्तार्थ जाहले, त्यांनी लोकांसाठी कर्म करावी. आणि मार्गी अंधासरीसा पुढे देख नाही चाले जैसा. जर अंधजनांना जर वाट दाखवायची तर पुढे डोळस मनुष्य पाहिजे आणि तो पुढे गेला की त्याचा हात धरून सर्वजण मागे येतात. म्हणून ज्ञानी लोकांनी कर्म करायचे आहेत. आणि 262 आणि 262 ते 265 या अभंगामध्ये अजून हा विषय स्पष्ट केलेला आहे. आणि ह्यावरच्या दोन ओव्या ज्ञानेश्वरी नित्यपाठामध्ये घेतलेल्या आहेत. ओवी क्रमांक 33 आणि 34.
येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती, तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. हे ऐसे असे स्वभावे म्हणौनी कर्म न संडावे, विशेषे आचरावे लागे संती. वडीलधारी माणसं जे जे कर्म करतात त्याचंच अनुकरण त्याची पुढची पिढी करत असते. कारण मनुष्य स्वभावतः अनुकरणप्रिय आहे, तो कोणाचं ना कोणाचं तरी अनुकरण करत शिकत असतो. आई वडील काय सांगता आहेत ह्याच्यापासून शिकण्यापेक्षा आई वडील कसे वागत आहेत हे बघून मुलं जास्त शिकतात. आणि मग आपण थोडेसे व्यक्तिगत विचार व्यक्त करतो की आपण पुढची पिढी काहीच करत नाही, त्यांना हे माहिती नाही, त्यांना ते माहिती नाही असं म्हणतो, पण ते पालकांना देखील माहिती आहे का? ते तसं जीवन जगत आहेत का? अरे तू ज्ञानेश्वरी वाच म्हणत असताना तू ज्ञानेश्वरी वाचतो आहेस का, हे पहिल्यांदा आपल्याला विचारावं. आणि आजच्या युवा पिढीपुढं तो विषय मांडताना त्यांना आवडेल, रुचेल अशा पद्धतीने मांडला गेला तर त्यांना पटणार आहे. म्हणून येथ वडील जे जे करीत हे अत्यंत चिंतनीय असं आहे. पण तो एक खूप मोठा सामाजिक वेगळा विषय होईल. पण हे ऐसे असे स्वभाव आहे, हे स्वभावतः असंच आहे. जर वडीलच सिगरेट ओढून त्याचे थोटकं फेकत असतील तर ज्या लहान बाळाला काही कळत नाही ते ते उचलतो आणि तोंडाला लावतो. म्हणून येथ वडील जे जे करीती ते ऐसे असे स्वभाव आहे, ते स्वभावतः शिकत असतात. म्हणून आपण आपल्यात बदल करायला सुरुवात करावा, मग पुढच्या पिढीकडनं अपेक्षा करावी. असो, हरिओम. आता पुढचा विषय आहे 266 ते 282 या अभंगामध्ये. आणि भगवंताने स्वतः मी का कर्म करतो आहे ह्याचं उदाहरण दिलेलं आहे. खरं तर मला कर्माची गरज नाही तरी मी कर्म करतोय का, तर पहिलाच विषय येथे वडील जे जे करते. आणि मग 283 ते 296 याच्यामध्ये ज्ञानाने कसं आचरण असावं, कसं वर्तन असावं.
याचं वर्णन आहे. आणि अभंग क्रमांक 286 ते 287 चिंतनीय आहे. म्हणून स्वधर्म आचरोणी चांग, सर्वांसी सन्मार्ग दाखवावा, लोकविलक्षण करोणी वर्तन, न व्हावे आपण अलौकिक. असं अलौकिक नोहावे लोकांप्रती, कारण आपल्याला शिवाजी नेहमी शेजाऱ्याच्या घरात जन्माला यावा अशीच आपली अपेक्षा असते, आपल्याकडे नको असो. आणि पुढं अभंग क्रमांक 297 ते 310 मध्ये जे जे प्रकृतीचं आहे ते प्रकृतीच्या माथ्यावरती मारून आपण त्याच्यापासून अलिप्त राहून जीवन जगावं असं हे चिंतन आहे. हे सर्व चिंतन स्वामीचरणी समर्पित. हरि ओम. ओम राम कृष्ण हरी. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. आपला स्वामी सेवक. हरि ओम.